जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या आपल्या आवडत्या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आपला विषय कुठला आहे तर स्वयंभू म्हणजे जमिनीखाली लाखो मूर्त्या सापडल्या जातात, त्याची कारणं मीमांसा आपण पाहतोय. आणि गेल्या वेळेस तुम्हाला सांगितलेलंच आहे, गेल्या वेळेस मी तुम्हाला फक्त त्याची ओळख करून दिली होती की कशा पद्धतीनं जमिनीखाली मूर्त्या गाडल्या जातात. तर त्याची 5 कारणं आहेत आणि 5 कारणासाठी मी 5 व्हिडिओ बनवणार आहे, 10-10 मिनिटाचे, जास्त नाही. तर स्वयंभू हा एक प्रकार आहे आणि या सगळ्या प्रकारांची मला वाटतं मी गेल्या व्हिडिओला तुम्हाला मी कल्पना दिली, परिकल्पना दिली होती तशी. पण आज जे मी बोलणार आहे ते एका विषयावर सविस्तर असं बोलणार आहे, त्याच्यामुळं तुम्हाला समजायलाही सोपं जाईल, ऐकायलाही सोपं जाईल, कळण्यालाही सोपं जाईल, नाही का. तर स्वयंभू हा एक प्रकार, पहिला प्रकार स्वयंभू. स्वयंभू विस्ताराने सांगितलं तर जास्त विस्ताराने मी ते आज सांगणार आहे. त्या दिवशी फक्त तुम्हाला विषयाची ओळख सांगितली मागच्या व्हिडिओला, पण आजच्या व्हिडिओमध्ये विस्ताराने सांगणार आहे. आणि तो विस्तार म्हणजे कसा आहे तर पहिला प्रकार येतो चमत्कारामध्ये, काहीतरी अलौकिक करून दाखवायचं आणि स्वतःचं प्रस्थ निर्माण करायचं. उदाहरणार्थ घ्या, उदाहरणार्थ एखादी जमीन पाहून ठेवणे, त्या जवळपास झाड कुठलं आहे पाहून ठेवायचं, मंदिर आहे कुठं ठेवायचं, त्या मंदिरापासून त्या खुणेपासून आपण ज्या ठिकाणी खड्डा खोदून मूर्ती ठेवणार आहोत, मूर्ती पुरणार आहोत, हे पक्क लक्षात ठेवायचं की या विहिरीपासून 10 फुटावर, त्या झाडापासून 50 फुटावर, नाही का, त्या बाबळीच्या झाडापासून 50 फुटावर अशी एक खून गाठ बांधून ठेवायची, एक नक्षा बनवायचा आणि नक्षा बनवून त्या ठिकाणी चांगला 3 फूट बाय 3 फुटाचा खड्डा घ्यायचा आणि त्या खड्ड्यामध्ये एखाद्या दैवताची मूर्ती, पिंड असू द्या, काही असू द्या, मूर्ती असू द्या, हे तिथं टाकायचं. टाकल्यानंतर माती ते सगळं बुजवून काढायचं, सगळं व्यवस्थित काढायचं. तिथे एखादा खुणेसाठी दगड ठेवायचा आणि दगड ठेवल्यानंतर मी आता तुम्हाला कोड्यात कोड्यातच का बोलतोय तर ते तुमच्या पुन्हा लक्षात येणार आहे बाबानो. म्हणून विषयाची सुरुवातच मी अशी थ्रिलिंग पद्धतीने केलेली आहे. आणि मग त्या जमिनीवर सगळं हवारी केली, एखादा दगड गोटा ठेवला तिथं आणि तिथून निघून जायचं, तिथं थांबायचं नाही. नंतर मग चांगलं वर्ष दोन वर्षानं त्या ठिकाणी यायचं, निरीक्षण करायचं. याच ठिकाणी आपण मूर्ती पुरलेली आहे याची मनाला खुणगाठ बांधायची आणि मग जायचं गावामध्ये, जायचं जायचं गावामध्ये, येशीवर थांबायचं आणि येशीवर मोठ्याने ओरडायचं, अरे कुठे गेला ह्या गावचा पाटील, अरे कुठे गेला ह्या गावचे ब्राह्मण, मी काशीहून आलेलो आहे, तुझ्या गावा शेजारी आलोय आणि तू मला ओळख देत नाहीस. मग त्या येशीवर असणाऱ्या एक भालकरानं, चोपदारानं, येसकरानं हा निरोप गावच्या पाटलांना पोचवायचा. सांगायचं, महाराज महाराज, गावच्या वेशीवर कोणीतरी संन्यस्त व्यक्ती आलेली आहे, कोणीतरी जटाधारी व्यक्ती आलेली आहे आणि ते तुमच्या नावाचा पुकारा करतात. म्हणतात काय, अरे कुठे गेले या गावचा पाटील, कुठे गेले या गावचे ब्राह्मण, कुठे गेले या गावचे गुरव मंडळी, अरे कुठे गेले गावकरी, मी काशीहून आलोय. हा निरोप तो निरोप्या पाटलांना सांगणार. पाटील लगबगीनं वेशीवर येणार आणि हात जोडून म्हणणार, महाराज काही चुकलंय का आमचं, आपण कोण कुठले आणि अशा पद्धतीचं तुम्ही एक गाजावाजा काय करता. आणि मग मग ही आलेली व्यक्ती काय करणार, थांबणार, श्वास घेणार आणि सांगणार, या गावचा पाटील तू आहेस का रे बाबा? तर हो महाराज, मी या गावचा पाटील आहे. बरं, मी काशीहून आलोय. बरं, तर तुम्ही माझं स्वागत करण्यासाठी मला घेऊन चला, मी इथपर्यंत आलेलो आहे, काशीहून आलेलो आहे.
मग पाटील अचंब्यात म्हणणार आहे, तो म्हणणार काय, अहो मग चला की हो साधू बुवा, चला मी गावातले काय ते वाजत्री वगैरे बोलवतो, पालखी वगैरे बोलवतो, भट ब्राह्मण बोलवतो, सगळ्या गावांना बोलवतो, सगळ्या आयाबायांना बोलवतो, पण त्यांच्या डोक्यावर कळसात पाणी वगैरे देतो, सगळी तुमची मिरवणूक वगैरे छानपैकी करतो, तुमचं यथाभूत स्वागत असं जंगी स्वागत करतोय, यावं आपण. त्यावेळी ती व्यक्ती काय म्हणते, अरे वेड्या तसं नव्हे, काशीहून विश्वेश्वर आलेले आहेत आणि ते गावाच्या पूर्व दिशेला थांबलेले आहेत, त्यांचं स्वागत करायचंय तुला, चल लवकर. बर बर. मग पाटील म्हणणार चला, गावाला हाळी देणार, सगळ्या सुवासिनींना हाळी देणार, वाजत्र्या लोकांना हाळी देणार, चला रे गावकऱ्या हो चला. गावापासून एक मैलावर, मैलाच्या अंतरावर काशीहून विश्वेश्वर आलेले आहेत, त्यांच्या स्वागताला चला आणि हे महान ऋषी आपणाला मार्ग दाखवणार आहेत. मग हा सगळा लोंबाळा चोबाळा कुठं जाणार? त्या ठिकाणी. ही जी व्यक्ती आहे, ही व्यक्ती ज्यावेळी मूर्ती पुरली होती त्यावेळी व्यक्ती होती, आता ती व्यक्ती राहिली नाही, आता ते महाप्रस्थ गोसावी महाराज झालेले आहेत. हां, मग हा सगळा लवाजमा घेऊन या महाराजांच्या मागे जाणार. गेल्यानंतर तिथं पाणी वगैरे शिंपण्याचं नाटक करायचं, बोटं मोजायची नाटक करायचं. त्याला माहिती असतं ह्याच ठिकाणी आपण मूर्ती पुरलेले 2 वर्षापूर्वी, त्याच्यावर झाड उगवलेलं असतं, त्याच्यावर गवत उगवलेलं असतं, किंवा एखादी बीफसुद्धा त्याने फेकलेलं असतं तिथं खूनगाठ म्हणून. तर अशा पद्धतीनं परिसर सगळं पाहायचा, पाटलांनी, गावच्या ब्राह्मणानं, भगतानं, सगळ्यांना पाहायचा. ही गंमत फक्त ब्राह्मणालाच माहिती असते, इतरांना कुणालाही माहीत नाही. ही काय भानगड आहे हे फक्त ब्राह्मणाला पक्क माहिती आहे, कारण त्यांच्याच ग्रंथामध्ये अशा पद्धतीची कृती करावी आणि आपलं चमत्काराच्या रूपातून स्वतःचा रोजी रोजगार साधावा, हा त्याचा एक प्रकार आहे. असो, तर मग सगळं पाहिल्यानंतर मग यानं हेलपाटं मारायचं, खालनं वर, वरनं खाली, खालनं वर, वरनं खाली, कारण पुन्हा बी पाऊल मोजणार हे अजून.
खात्रीसाठी त्या खांबापासून इथपर्यंत, त्या देवळाच्या ह्या टोकापासून इथपर्यंत, त्या वडाच्या झाडापासून इथपर्यंत, त्या पिपळाच्या झाडापासून इथपर्यंत, त्या विहिरीच्या कोनाड्यापासून इथपर्यंत त्यानं बरोबर चौरस का साधायचा आणि त्या जागेवर म्हणायचं या ठिकाणी दूध दही म्हणजे पंचामृत इथं टाका, सडा सर्वण करा, तिथं पंचामृत वगैरे टाका, दूध दही काय असेल ते टाका आणि सगळ्या सुवासिनीची तिथं पूजा करा. म्हणून त्यानं टाकलेलाच गोटा जो असतो त्याच गोट्यावर त्याला तो ओळखू येतो, त्याला गोटा तो त्याला त्या गोट्यावरच काय करणार पुन्हा हे फुलं पाणी दूध दही अर्पण करणार, पूजा करणार. त्यावेळी तो पाटलांना म्हणणार, पाटील ही जमीन आहे, या जमिनीच्या खाली मी 3 फूट आहे, तर ते 3 फूट खोदा, खोदून वर काढा आणि मला वाजत गाजत माझी प्रतिष्ठापना करा. मग पाटलानं आपण आणलेल्या कामगारासमवेत ती जागा खोदायची. ती जागा खोदली की बरोबर 3 फुटावर काय निघणार, ह्यानंच दडवलेली बुजवलेली मूर्ती मी निघणार आणि नाव काय ठेवणार, स्वयंभू. हे अशा पद्धतीचा स्वयंभू जन्म झालेला असतो. आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्हाला कुठं जर कोणी म्हणलं अरे अरे ती मूर्ती स्वयंभू आहे, ती मूर्ती आपोआप जमिनीतून निघाली, तर हे सगळं लबाड आहे. हे सगळं चमत्काराच्या नावाखाली, भोंदूगिरीच्या नावाखाली, डोंगुगिरीच्या नावाखाली माझं प्रस्थ मला निर्माण करायचं आहे म्हणून मी केलेली ती एक कृती असते. तर बाबांनो, अशा पद्धतीनं जमिनीत मूर्ती कशी गेली याचा हा पहिला भाग मी स्वयंभू म्हणून सांगितलेला आहे. आता याच्यानंतर पुढल्या व्हिडिओला मी दुसरा भाग घेणार आहे, जमिनीमध्ये मूर्ती का गेली. तर आक्रांतापासून मूर्तीचे संरक्षण करण्यासाठी गावातील वेगवेगळ्या मंडळीनं आपल्या मूर्त्या, आपल्या देवाच्या मूर्त्या, गावाच्या गावदैवताच्या मूर्त्या जमिनीत टाकणे, पाण्यात टाकणे, विहिरीत टाकणे, तर याच्यावर पुढचा व्हिडिओ माझा बनणार आहे. असे एकूण मी 5 भाग बनवणार आहे, 10-10 12-12 मिनिटाचे. तर या ठिकाणी एवढं मी सांगून मी थांबतो. तद्वतच माझी आणखी एक विनंती राहील तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांना, ज्या नागरिकांना पाली लिपी, पाली भाषा, पाली व्याकरण शिकायचं आहे त्यांनी माझे पाठीमागचे व्हिडिओ पाहून घेणे, कारण मी आता माझ्या व्याख्यानाचा ट्रॅक बदलणार आहे आणि प्रत्यक्षात मुद्रेचे प्रकार किती आहेत, मुद्रा कशा पद्धतीने लावली जाते, विपश्यना म्हणजे काय, तथागत भगवान बुद्धानं बोधिवृक्षाखाली पिंपळाच्या झाडाखाली कुठल्या कुठल्या मुद्रेचा अभ्यास केला होता. तर विशेष म्हणजे माझा आता मुद्रेवर भर राहणार आहे. श्री संत ज्ञानेश्वर माऊलीने कुठल्या पद्धतीच्या मुद्रा लावल्या होत्या, श्री संत तुकाराम महाराजांनी कशा पद्धतीने ध्यानधारणा केली होती. तर या सकल संतांच्या चरणी एक मी आशा करतो की मला जे काही बुद्धी दिलेली आहे देवानं, सुबुद्धी दिलेली आहे, तिचा वापर करून मी माझा हे इतिहास वगैरे सांगण्याचं सोडून देणार आहे. फक्त माझं लक्ष केंद्रित राहील कुठं? पंढरीचा पांडुरंग, पाली भाषा, पाली लिपी, पाली व्याकरण आणि वेगवेगळ्या आसनं, वेगवेगळ्या मुद्रा, ध्यानधारणेचे प्रकार, अनापासाती, विपश्यना याच्यावर मी तुम्हाला भर देणार आहे. अर्थातच तुमच्या कमेंटमध्ये मला कळवा की मी कशा पद्धतीनं तुम्हाला शिक्षण द्यावं म्हणून. हे इतिहास, भूगोल आणि हे आता आषाढ महिना गेला, म्हणजे चालू आहे आषाढ महिना, पण आषाढ महिना आली की आमच्या वाऱ्या सुरू झाल्या की प्रत्येकाला स्वप्न पडतं, पांडुरंग बुद्ध आहे, पांडुरंग बुद्ध आहे आणि पांडुरंग बुद्ध आहे. ज्यानं कधी चार पुस्तकं वाचली नाहीत ते सुद्धा मोठ्या त्वेषानं सांगतो की पांडुरंग गौतम बुद्ध आहेत, पांडुरंग गौतम बुद्ध आहेत वगैरे वगैरे वगैरे. पण एकानेही अभ्यास केलेला नसतो, फक्त कुणाचं तरी ऐकायचं, माझ्यासारख्या माणसाच्या तोंडून गेलेलं असतं. आम्ही अभ्यास करून बोलतोय, मी अभ्यास करूनच बोलत असतो, मी दुसऱ्यासारखा बोलत नाही. आणि म्हणूनच पंढरीचा पांडुरंग बुद्ध आहे हे जेवढे हक्काटी मारतात ना लोक, कोणी लोक असू द्या, किती लोक असू द्या, कोणी कुठून येतं, कोणी कुठून येतं, कोणी कुठून येतं, अरे पण तोंडामध्ये जय जय पांडुरंगाचं नाव नाही, पांडुरंग हरिविठ्ठलाचं नाव नाही, आमच्या वारकरी संप्रदायाचं नाव नाही, कपाळाला गंध नाही, गळ्यामध्ये तुळशीची माळ नाही, मुखामध्ये पांडुरंगाचं नाव नाही, आणि अशा माणसानं उठायचं आणि म्हणायचं पांडुरंग बुद्ध, बुद्ध पांडुरंग, पांडुरंग बुद्ध. तर बाबांनो, याच्यावर सुद्धा आवर घालायला पाहिजे.
पांडुरंग बुद्ध आहेत, आहेत बुद्ध ते, परंतु तुम्हाला ते सिद्ध करता येत नाही असा माझ्यावर तुमच्यावर आरोप आहे. म्हणून तुम्ही अगोदर अभ्यास करा, पाली लिपीचा अभ्यास करा, पाली भाषेचा अभ्यास करा, त्रिपिटकाचा अभ्यास करा, पुंडरीक सुत्ताचा अभ्यास करा, तरच तुम्ही खरे ज्ञानी व्हाचाल. नाहीतर काय बघा नुसतं निघाले पंढरीला बुद्ध शोधायला. थांबतो इथंच, बोललो, माफ करा. माऊली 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 आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, माऊली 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 आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली. उद्याचा व्हिडिओ नक्की ऐका. असाच दिलखुलास आणि नाविन्यानं भरलेला माझा व्हिडिओ असतो. थांबवतो.